शिरूर लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. आपण कारफाटा या ठिकाणी आहोत, आंबेगाव तालुक्यामध्ये. काही नागरिक अ, बसलेले आहेत हॉटेलमध्ये, निवांत चहापाणी करत आहेत. आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार. काय वातावरण आहे इलेक्शनचं? सध्या आंबेगाव तालुक्यामध्ये अ, इलेक्शनचं वातावरण कसं आहे? अ, खासदार शिवाजीराव आढळरावांचा राष्ट्रवादीमध्ये आता प्रवेश परत प्रवेश झालेला आहे, काय सांगाल?
काय त्यांच्या चोऱ्या करताना ते इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या मारतात आणि त्यांचं काय सांगायचं?
आता मी काय सांग
त्यांच्या चोऱ्या पाचवायच्यात ना त्यांना, मग त्यांचं काय सांगायचं बुवा आम्हाला?
म्हणजे तुम्हाला मान्य नाही बा हे सारखं इकडून तिकडे जाणं?
अहो कोणला मान्य राहणार आहे? तुम्हाला मान्य राहील का? का त्याच्यापासून बोलई माणसं म- हे देतात, बक्षीस देतात, ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारायची, त्या पक्षातून त्या, त्यांचं पचवाय करताना ते उड्या मारायच्यात आणि आपण काय त्यांच्या मागे पळायचे? पळू द्या त्यांना, काय पळायचे ते.
तुमची कशी भावना राहणार आहे की आता हे समजा पक्षाचे फुटी होतात, अ, श- राष्ट्रवादी फुटला, शिवसेना फुटली,
काय नाही, काय नाही, आमची अहो सगळ्यांनी हे त्यांच्या चोरी करताना ते पळाले. इकडं शेतकऱ्या करताना काही केलं नाही कोणी, त्यांच्या चोरी करताना ते पळाले.
काय करायला काय करायला पाहिजे होतं?
काय करायचं ठेवलंय त्यांनी आणि काय बाकी काय राहिली? आतापर्यंत काहीच केलं नाही तर आता काय करणार आहे ते?
इथून मागं खासदार अमोल कोल्हे पाच वर्ष खासदार होते, त्यांनी काय केलं?
कोल्ह्यांनी काही केलं नाही आणि यांनी काही केलं नाही. जशी तसं
आता मतदान आता मतदान करायचं का नाही?
ते आम्ही बघू ना, करायचं किंवा न करायचं ते. तुम्हाला काय करायचंय बुवा आम्हाला सांगून? मतदान करायचंय किंवा न करायचंय, कोणला करायचंय कोणला नाही, आमच्या मनावरती आलं ते.
दादा तुमचं काय मत आहे राजकीय परिस्थितीबाबतच्या घडामोडी?
मी नाही सांग काही, खरंच नाही सांगणार.
काय त्यांच्याने काय केलंय आपल्या करताना, तर आता त्यांच्या करताना मोठा जीव काढायचा आहे. त्यांच्या चोऱ्या प- म- त्यांना लपवायच्यात म्हणून ते पळात्यात.
तुम्ही जाणार नाही त्यांच्या मागे?
काय गरज आहे आम्हाला आम्हाला जायची? गरजच नाही आम्हाला जायची. त्यांना जे गरज असली तर ते येतील, मग त्या टायमाला आम्ही विचारू त्यांना काय करायचं आणि काय नाही ते.
आता त्यांना गरज आहे, आता सगळेच जण येणार आहेत.
हा मग येऊ द्या ना, आल्यानंतर आम्ही त्यांना जबाब देऊ.
काय सांगणार तुम्ही त्यांना? शेतकऱ्याला बाजारभाव दिला नाही, दुधाला बाजारभाव.
अहो कशालाच बाजार नाही. इकडची चोरी केली आणि तिकडे जाऊन पचवली. काय काय राहिले काय आता?
कशाची चोरी केली?
अहो सगळ्यांची चोरी आहे. मग इकडून तिकडून तिकडून इकडे कशा करता उड्या मारते ती? एकच जागा धरायला पाहिजे होती ना.
प्रत्येकाने जागा पलटी करीतच चालल्यात ना.
तुम्हाला हे उलट्या मारणं पटत नाही?
अजिबात नाही.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
आता काय सांगायचं आता, त्याशिवाय दुसरं काय सांगणार आहे आम्ही? हं?
तरी तुम्हाला स्वतःचं मत आहे. इतक्या वर्ष राजकारणातले बुजुर्ग नेते दिसताय तुम्ही.
असं तर नाही नाही आता
मी म्हणतो नेता नसला तरी एक सर्वसामान्य मतदार आहे आपण.
अहो, मतदार आहे आम्ही,
पण नत- मतदार या काय हो, फक्त मतदार हे फक्त आपल्याकडून मत घ्याय पुरती.
काही काम नाही करत.
मग आमच्या माध्यमातून सांगा ना त्यांना काय सांगायचं.
तुमच्या माध्यमातून काय सांगत आता, कवर सांगून सांगून आता तेच भाकर आणि तेच चूल आणि तोच तवा,
काय फरक पडत नाही.
काय फरक पडतोय? हा? आज तुम्ही शेतकऱ्यांकरता काय केलं? या वारंग्याने एवढा जीव काढा, काय केलं?
जरांगेनी.
हा, तो जरांगे का वारंगे, हा, त्याने एवढा जीव काढा, हा, काय त्याचं प्रत्युत्तर काय दिलं यांनी?
जरांगे जरांगे आता तर मनोज जरांगे पण उमेदवार उभे करणार आहेत.
कर केले तर येतील ते निवडून, त्यांच्या नशीब असेल तर. आता हा नशिबाचा खेळ आहे. तुमचा आमचा खेळ नाही आज. नाही नाही आज एक माणूस कांदा पिकवतो, माझ्यासारखं बोलू नका तुम्ही, ते म्हणशाल हा काहीतरी बोलतो. एक एका कुटुंबातले एक माणूस कांदा पिकवतो, त्याला बाजारा नाही नाही त्याला बाजार भाव शंभर रुपये किंवा दीडशे रुपयाशिवाय देत नाही.
दोन रुपये व्हायला लागले की लगेच बाजार भाव.
आणि हा तुमच्या लोकांना काय देतो? म्हणजे तुम्ही नोकर वर्ग आहे. आज का तुम्ही आता म्हणून तुम्ही पैसे तुम्ही काय त्याच्या मानधनाचं म्हणून तुम्ही आता येणार तसे फुकट फिरणार आहे का तुम्ही? मग आमच्या जीव आमचा तुम्हाला बाजार भाव आम्हाला नाही दिला, मग आम्ही कसं जीव काढून कांदा पिकवणारच, आपले दोन कुटुंबातले माणसं त्यांना आम्ही जगावणारच. पण तुम्हाला स्वस्त मिळालं, मग आमच्यापेक्षा मतदान तुम्हाला जास्त तुम्ही देणार ना त्याला, मग मग आम्हाला काय उरत आहे त्याला? आता त्याच्याकरता तुम्ही आता एवढे जीव काढीत आहे, त्याच्याकरता तुम्ही एवढे जीव काढीत आहे, आमच्याकरता तुम्ही हे काय केलं नाही, त्यांनी काय केलेलं नाही.
शेतकऱ्याकरता काही नाही करती.
तुम्हाला घ्या
तुम्ही मत कोणाला देणार हे काय सांगणार नाही.
राष्ट्र हे बघा, महाराष्ट्र हा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार, मी कोणाला सांगू शकत नाही.
नाही, काय गरज आहे बुवा?
हा, एका टाइमला देऊ शकत सुद्धा नाही.
नोटा दाबायचं.
हा, नोटाही नको आणि फोटाही नको.
जायचंच नाही.
निवडणूक लागली का कोणता मी चहा सुद्धा मंत्र्याचा कोणता कारभाराचा चहा सुद्धा पित नाही. काय म्हणणं तुमचं? आणि ज्याला मला लागेल त्याला मी मतदान करील. काय कोण आहे आपले? नाही नाही आज काय नाही नाही तुम्ही मला लय चहा पाजला म्हणून मी आमक्याला मतदान करेल किंवा तमक्याला, असं कोणी सांगू शकत नाही.
याच्या त्याच्या सांगण्यावरून कोणी मतदान करत
आणि आता तर नाही सांगू शकत.
गलिच्छ झालं राजकारण.
हा, अहो काय ही झड खिचडी झाली, हा भूताचा बाजार आहे सगळा.
राजकारण गलिच्छ झालं.
हा, मोदींनी तरी काय केलं?
फायदा करताना कोणी काही पळायचं.
नाही नाही आता हे मोदी का पळाले बा, यांनी बस आमच्याकडे आता साऱ्या जगात झालं बा, यांनी खाल्लं खाल्लं म्हणून ईडी लागली म्हणून तिकडे पळाले. त्यांनी तरी काय केलं? ईडी कशाला घ्यायची तिकडं? हे खाणारे मंडळी काय त्यांच्या पक्षात घ्यायची? मग ते किती खाणार आहेत? डबल आहेत का नाही? हा, मग तुम्हाला खुर्ची नाही बसली मग तुम्ही लगेच पक्ष सोडायचा. हेच चाललंय ना राजकारण, दुसरं काय चाललंय?
हा?
तुम्ही याच्या अगोदर पाहिले राजकारण, असं कधी पाहिलं का?
कधीच नाही. अटल बिहारी बसून पाहतोय, त्याच त्यांनी त्या पैशा करता किती आठ खासदार पोळलं, त्यांनी परत प- राजकारण केलंय का? मग खरा तो मंत्री.
खरा माणूस तो अटल बिहारी.
काय म्हणले?
खरा माणूस तो अटल बिहारी वाजपेयी, एक नंबरचा माणूस. हे असं राजकारण हा?
सध्या राजकारणात कोण आवडत तुम्हाला सध्या सगळ्या संपूर्ण?
कोणीच नाही, कोणीच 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 नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही आवडत आम्हाला आता. आता कोणीच नाही आवडत, कारण की हे खाण्याकरता कुणी काही पळात यात, कारण की यांचं पोट भरलं ना यांना जनतेची काही गरज नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय सध्या आंबेगाव तालुक्यामध्ये शिवाजीराव आढळरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश केलेला आहे, शिरूरची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय तुमचं मत आहे, राजकीय परिस्थिती कशी आहे?
एकंदरीत राजकीय परिस्थितीचा विचार करता शेतकरी हा बी जे पीच्या विरोधात आहे. मग बी जे पीच्या विरोधात जे उमेदवार असतील त्यांना लोक या ठिकाणी पसंती देणार नाही, कारण शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम बी जे पीने केलेलं आहे आणि ते या शेतकऱ्यांना नको आहे. उमेदवाराचा विषय विचारला तर उमेदवाराबद्दल कोणचीच नाराजी नाही आहे, पण तुम्ही जर बी जे पीला समर्थन करीत असाल तर ते आमच्यासारख्या शेतकऱ्यांना कधीही मान्य होणार नाही.
मग उमेदवार कोण चांगले? आता तर अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव अशीच लढाई होणार आहे.
नाही, ही लढाई कशी होणार आहे अजून त्याचं काही चित्र स्पष्ट नाही आहे, पण सध्या शेतकऱ्यांमध्ये एकच तीव्र भावना आहे, जे बी जे पीला समर्थन करतील त्या उमेदवाराला लोक पसंती देणार नाही.
आता तर आढळराव पाटलांनी पूर्वीचे बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत, त्याच्यापूर्वी राष्ट्रवादी, नंतर बाळासाहेब ठाकरे सेना, त्याच्यानंतर परत शिंदे गट, त्याच्यानंतर आता अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हे निवडणुकीसाठीच केलेलं आहे ना, म्हणजे चित्र जवळजवळ स्पष्टच आहे. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशीच लढाई शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. मग तुम्ही उमेदवाराची बाबत बोलत का नाहीत?
नाही, वरिष्ठ लेवलला जरी या राजकीय तडजोडी असल्या तरी ह्या खालच्या लेवलला मतदारांच्या विश्वासाला तडा जाण्याचं काम या नेते मंडळीने केलेलं आहे. आम्ही काही कोणाच्या व्यक्तिगत विरोधात नाही, परंतु आज यांनी एक पाच वर्षापासून आपण राजकारण पाहतोय, प्रत्येक पक्ष सत्तेमध्ये सामील झालेला आहे. मतदार वेड्या भावनेने मतदान करतोय, एखाद्या पक्षाला एक वेळ कंटाळल्यानंतर दुसरा पर्याय त्या ठिकाणी निवडला जातो. पण या पाच वर्षातली राजकीय परिस्थिती जर पाहिली तर प्रत्येकजण सत्तेमध्ये सहभागी झाला आहे आणि मतदारांच्या मताचा त्या ठिकाणी अनादर झालेला आहे. मतदारांवर एक वेळ अशी आलेली आहे की कोणाला मतदान करावं किंवा किंबहुना मतदानच करू नये या परिस्थितीत मतदार आहे. मतदार व्यक्तिगत कोणालाही नाव ठेवत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार हे भाजप सरकार आहे आणि या भाजप सरकारला जे जाऊन मिळालेत त्यांच्या विरोधी मतदान हे होणार आहे.
म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान होईल असं असं तुम्हाला त्याच्यातून सांगायचं आहे.
शेतकऱ्यांसाठी अमोल कोल्हे यांनी जो संसदेत आवाज उठवला, आज आपण महाराष्ट्रात पाहतोय कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, कांद्याच्या प्रश्नावरच गेल्या ऑगस्ट महिन्यापासून साहेब प्रत्येक महिन्यात निर्यात बंदी होते आणि या निर्यात बंदीचा फटका आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याला लाखो रुपयाच्या पटीत बसलेला आहे. आणि मग शेतकऱ्यांनी का नको, जर संसदेत एखादा अमोल कोल्हेसारखा तरुण तडफदार उमेदवार कांदा प्रश्नावर त्या ठिकाणी रान तापवतोय. आज महाराष्ट्रातून कमीत कमी एकोणचाळीस खासदार बी जे पी आणि पुरस्कृत पक्षाचे आहेत आणि या एकोणचाळीस खासदारांपैकी फक्त अमोल कोल्हे आणि सुप्रियाताई सुळे हे दोनच व्यक्ती त्या ठिकाणी आवाज उठवतात. आणि शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने हे सहा हजार रुपये मोदी देते, पण सहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला आलेत, पण त्या शेतकऱ्याचे सहा सहा लाख रुपये केवळ यांच्या निर्यात धोरणामुळे तोटा झालेला आहे. हे शेतकरी कधी विसरणार नाही. तुमच्या सहा हजाराचं कोणालाही या ठिकाणी कौतिक राहिलेलं नाही. या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा नेता या ठिकाणी लोकांना पाहिजे.
शरद पवारांचं कार्ड चालेल?
एकंदरीत विचार करता शरद पवारांचं कार्ड चालेल म्हणण्यापेक्षा शरद पवारांनी या आपल्या शिरूर मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून जो विकासगंगा या ठिकाणी आणलेले, ती विकासगंगा किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांविषयी जे आपुलकेचे प्रश्न असतात, पाण्याचा प्रश्न असेल किंवा बाजार समितीचे प्रश्न असतील, साखर कारखान्याला एक ठराविक पॅकेज द्यायचे प्रश्न असेल, हे तडीस नेण्याचं काम शेतकऱ्यांसाठी शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने शरद पवार हे एकदम एक नंबर नेते आहेत असे लोकांची प्रतिक्रिया आहे.
दादा, काय नाव तुमचं?
मी शरद वाघ, शरद सुदाम वाघ, माजी उपसरपंच रांजणी.
ती जी समजा घडामोड आहे, आता आढळराव वर्सेस कोल्हे लढाई होणार आहे. गेली पाच वर्षाचं तुम्ही राजकारण पाहिलं, मोदींची दहा वर्षाची राजवट पाहिली, त्याबाबत काय सांगाल?
साहेब, माझं म्हणणं असं आहे की माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता माझ्या मनात एक निश्चित बिंबलेलं आहे की आंतरराष्ट्रीय पा पातळीवरती मोदी साहेबांचं काम निश्चित गुणवंत आहे, अतिशय चांगलं आहे, ह्याबद्दल माझ्या मनात इत किंचितही शंका नाही. परंतु महाराष्ट्राचा विचार जर केला आणि सर्वसामान्यांचा जर विचार केला तर त्या पातळीवरती त्या शेतकऱ्याला किंवा त्या ग्रामस्थाला किंवा नागरिकाला ज्या सुखसुविधाला वंचित राहावं लागतं, सु सुखसुविधा देण्यापेक्षा शेतकरी वर्गामध्ये असणारा आमच्यासारखा कांद्यासारखा उत्पन्नाचा भाग असतो, त्या कांद्याला जर योग्य भाव मिळाला असता किंवा आता सरकारची धोरणं असताना निर्यात बंदी केली, ठीक आहे, नागरी लोकांना जपलं पाहिजे, याच्यात दुमत नाही, परंतु हे करत असताना शेतकरी हा भारताचा कणा आहे हे तर निश्चित आपणही मानता. मग भारतासारख्या कृषीप्रधान देशात शेतकरी जर मोडला तर निश्चित माझ्यासारख्याला निश्चित दुःख होत आहे. कोरोना काल कोरोनाच्या कालखंडामध्ये अडीच वर्षे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार चाललं होतं. उद्धव साहेब हे सरळ मार्गी आणि खूप राजकारणी नाही आहेत, पण अशा व्यक्तिमत्वाला तुम्ही ते कोरोना काल कालखंडसुद्धा मी बघितला आहे, त्या कालखंडामध्ये राजकीय पॉईंट शोधत शोधत तुम्ही झिजवत ठेवलं. निश्चितपणाने माझ्यासारख्याला ते दुःख होत होतं. महाराष्ट्र अडीच वर्ष बंद होता, त्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरेवरती टीका करण्यात खूप वेळ घालवला. माझ्यासारख्या सुज्ञ मतदाराला निश्चित कळतं की हे योग्य नाही आहे. तिथे राजकारण करायची ती वेळ नव्हती, किंबहुना त्यावेळेला ही ही सर्व लो जन मंत्रिपदावर होतेच ना. मग आज असं कुठलं वारं तुटलं, क कुठली गोष्ट घडली की अडीच वर्षाचा कालखंड तुम्हाला माहीत आहे की परिस्थिती बिकट होती, महाराष्ट्र संपूर्ण क्लोज होता. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंचं काम अयोग्य असं म्हणता येईल का? नाही. मग मला सांगा, आता आमचे निकम साहेब निकम साहेब हे देव म्हणून दिलीप वळसे पाटलांना मानत मानत होते किंवा मानत असतील. दिलीप वळसे पाटील साहेब शरद पवार साहेबांना पहिल्यापासून मानत होते, आजही मानत आहेत. माझं म्हणणं हे आहे की तुम्ही कुठे क कुठल्याही कार्यक्रम म्हणजे तुमच्या पक्ष पक्षाच्या अंतर्गत तुम्ही तुमचे निर्णय घेऊ शकता. सर्वसामान्य मतदाराचं किती हाल करणार आहात तुम्ही? त्या त्याचे त्याची
आढळरावांचा आढळरावांचा जो निर्णय आहे आजचा तो कसा आहे?
हे बघा, सर्वसामान्य मतदारांनी जायचं कुठं? मला सांगा, माझ्या तळागाळामध्ये मला जो सहकार्य करता आला त्याला मला जपलं पाहिजे. साहेबांच्या कामाला मी नाव ठेवू शकत नाही. साहेबांसुद्धा काम तालुक्यात केलं, ज्या किंबहुना निकम साहेबसुद्धा साहेबांचं आयुष्यभर साहेबांचा शब्द उल्लेख केल्याशिवाय निकम साहेब एकदाही राहिले नाहीत. इतकं अप्रतिम असणारं प्रेम, इतकं अप्रतिम असणारं प्रेम.
आत्ता काय होईल आत्ता?
मग तुम्ही मला असा प्रश्न विचारताय, दोन भावामध्ये मी बाजू कोणाची धरू? माझा प्रश्न असा निर्माण होतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला असं वाटतं मी कुठला झेंडा हाती धरू, की राजकारणात बोलायचं नाही, पण निश्चितपणाने माझा सुज्ञसारख्या मतदार, माझ्यासारख्या सुज्ञ मतदाराला योग्य ठिकाणी मी मतदान करून जाईल.
काय
या निवडणुकीमध्ये आता आढळराव कोल्हे दोन्ही उभे राहणार आहेत, काय कोणाचं पारडं जड राहील?
अमोल कोल्हेच.
कसं काय?
अमोल कोल्हे माणूसच चांगलं आहे. त्याने दुधाचे याचे त्याचे सगळे प्रश्न मांडलेत पुढं. आढळरावने काय केले, काल धनुष्यबाणावर लढत होता आणि आज चालला पंधरा वर्ष त्याच्या विरोधात होता आणि आज परत गाड्या हातात घेतोय, त्याच्यामुळे आढळरावला नाही मतदान व्हायचं.
ज्या वेळेला पंधरा वर्ष खासदार होते त्यावेळेला केलं का आढळरावला?
नाही नाही काय हा त्यावेळेसही नव्हतं केलं आम्ही त्याला मतदान.
तुम्ही शरद पवारला मानणारे लोक आहेत.
हा, शरद पवारला म्हणणार.
शरद पवारांनी आता जर अमोल कोल्हेंना पाठिंबा दिला, त्यांच्या पाठीवर हात ठेवला, अमोल कोल्हे विजय होतील का?
हा, लय बरे.
आढळराव दादांची ताकदही फार मोठी आहे.
असू दे किती मोठी मोठी ताकद आहे म्हणून तर तिकडे पळाले सगळी. ही सगळी जी मोठी गेल्यात ना, यांची ताकद मोठी आहे म्हणूनच तिकडे गेल्या ती. त्यांच्याकडे लय मालपाणी म्हणून तिकडे गेले ती.
निवडणुकीत काय होईल?
हरणार आढळराव.
कोण जिंकल?
हा, अमोल कोल्हे.
तुम्हाला काय वाटतं?
राजकारणात बोलायचंच नाही. राजकारण म्हणजे फक्त टाइमपास आहे.
असं कसं काय?
काय मग <laughs> काय राजकारण कुणी कुठं जातं? फक्त सर्वसामान्य कार्यकर्ता आहे ना, तोच त्या स्टँडवर आहे, बाकीला कोणाला स्टँड नाही.
कार्यकर्ता तरी कुठं स्टँडवर, कार्यकर्त्यांनी तरी कुठं स्टँड धरला?
हां, कार्यकर्ते एवढे स्टँडर्ड ते एकमेकाच्या माहिती जाणार नाही. तो राष्ट्रवादीचा, सेनेचा, अजून तसेच आहेत.
एवढं झालं तरी
हा, कार्यकर्ते म्हणजे काय खतरनाक काम. <laughs> काय नाही, राजकारण आहे फक्त टाइमपास आहे.
तुम्हाला राजकारणावर काय बोलायचं नाही का? तुम्ही मतदानाला जाणार की नाही?
मतदानाला जाणार ना,
कोणाला मतदान करणार?
आपल्याला काहीच नाही आवडलं तर नोटा दाबणार. तर काय कोणाच्या बाधा बोलणार, सगळे सारखे. काय करणार? नाही तुम्हाला कुठं तिकीट मिळालं तुम्ही चालले तिकडे, त्याला नाही मिळालं ते चाल तिकडे. काय सर्वसामान्य काय करायचं, न बोललेलं चांगलं.
मोदी शासन प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती दोन हजार रुपये पाठवते, अशी वर्षाला सहा हजार रुपये पाठवतं, मग तुम्हाला त्यांची धोरणं का मान्य नाही?
नाही, मोदी सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार पाठवते याचं निश्चित थोडंसं थोड्या प्र प्रमाणात आम्हाला समाधान होतं की आम्हाला एक आशेचा किरण दिसलं होतं की मोदी सरकार प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये वर्षाकाठी देते, खूप आनंद वाटला. पण मोदी सरकार असं दुहेरी डाव खेळते हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं ना त्यावेळेस आमच्यासारख्या शेतकऱ्यांची डोक्याची शिर उठल्याशिवाय राहिली नाही. कारण एक अशी परिस्थिती आहे, आमच्यासारखा अल्पभूधारक शेतकरी, आमच्या परिसरामध्ये साधारण एक तीन चार एकर क्षेत्रावाले शेतकरी, आमच्यासारख्याचं खता औषधाचं वर्षभराचं पेस्टिसाईड साधारणतः एक दोन एक लाख रुपयाचं होतं आणि आमच्या दोन लाख रुपयाला साधारण अठरा टक्के जी एस टी म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस हजार रुपये आमच्याकडून जी एस टी वसूल केला जातो आणि सहा हजार रुपये आम्हाला देऊन त्याचा मोठा गोषवारा केला जातो. किंबहुना आता पंधरा दिवसापूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला phone, hello B J P कार्यालयातून बोलतोय, तुम्हाला सहा हजार रुपये आले का, तुम्ही त्या सहा हजार रुपयाचा काय विनियोग केला? अरे आमचे तुम्ही छत्तीस हजार रुपये घेतलेत, त्याच्यातले सहा हजार आम्हाला देता आणि त्याच्यावरती तुम्ही जाहिरातबाजी करता काय? आणि याचा कसूर शेतकरी येणाऱ्या निवडणुकीत दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून एक सर्वांना विनंती आहे, भविष्यकाळामध्ये जर ही एकाधिकारशाही जर संपवायची असेल आणि शेतकरी खऱ्या अर्थाने म्हणलं जातं की भारताचा कणा आहे, पोशिंदा आहे, बळीराजा आहे, या उपमा देऊन तुम्ही शेतकऱ्यांना बोलवायचं काम करू नका. एका हाताने शेतकऱ्याचं टोपभर काढायचं आणि चमच्याभर शेतकऱ्यांना द्यायचं अशी यांची वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या विरोधात निश्चित शेतकरी एकवटल्याशिवाय राहणार नाही. दुसरा एक दुधाच्या अनुदानाचा प्रश्न आहे. दूध अनुदान पाच रुपये त्यांनी डिक्लेअर केलं पण अजून कोणाच्याही खात्यावर आलं नाही. त्यातसुद्धा अटी लावल्यात, सरकारी दूध संघाला दूध घातलं पाहिजे. अरे हा कुठला कुठला न्याय आहे? खाजगी संस्थेला दूध घातलं म्हणजे त्यांनी काय पाप केलं का? द्यायचं तर सरसकट अनुदान तुम्ही द्या ना. म्हणजे बी जे पी गव्हर्नमेंट काय करते, दाखवतं एक आणि देतं भलतंच, अशी वृत्ती आहे.
शिरूर लोकसभेचा रणसंग्राम या विषयाच्या अंतर्गत आज आपण कारफाटा या गावामध्ये आलेलो होतो. इथं लोकांच्या, नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. बऱ्याचशा लोकांचं मत असं आहे की शेतकरी विरोधी भाजपचं धोरण आहे, त्या विरोधामध्ये भाजपवरती नाराजी पण आहे. काही लोकांनी कोल्हेंच्या बाजूनी स्पष्ट मत दिलेलं आहे, तर काही लोकांनी राजकारण गलिच्छ झालेलं आहे, आम्हाला मत कोणाच्याही बाबत नोंदवायचं नाही, अशा संमिश्र प्र प प्रतिक्रिया या ठिकाणी लोकांनी दिलेल्या आहे. लोकसभेची निवडणूक तेरा मेला होणार आहे. कोण जिंकल कोण हारल हा भाग नंतरचा आहे, परंतु तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, कारफाटा.